बरोबर.
कुंजवनात.
आज दिवस गुरुवार, बाजार म्हातारा म्हाताराच ना हा मथुरेचा.
गुरुवार मथुरीचा, मथाऱ्याचा नाही, मथुरीचा. ए मावशीबाई, माझी तयारी झाली बाई, पहिला नंबर माझा.
बरं, शिंगार झाला पुन्हा नंबर सांग बेटा, माल काय घेतला?
नमस्कार माशी.
माशी नाही तर काशी मावशी म्हणायचं.
अगं नमस्कार मावशी.
नमस्कार. माल काय घेतला?
मी काय घेतला आज? तू विचारू नको, मी काय घेतला आज. तू
दूध घेतला.
लागला का काय मग झाला साध्याने सरळ.
बरं, मी काय म्हणतो मी काय म्हणते दूध घेतलं, शिंगार झाला, हा बाजरी कशी जाते? चला
नमस्कार मावशीबाई.
बेटा, माल काय घेतला?
मावशी आज मी काय घेतला खवा.
हा विकायला घेतला खवा. माल आहे नवा, उघडा खिडकी खाऊ द्या हवा.
कशाला ग?
गरम होईल राहणार ना हो, पाणी पडलं तर माझी बोंबले राहील तुला.
माशी बोलेल ना.
बरं, हा बाजारी कशी जाते?
झाला शिंगार. शिंगार साध्याने सरळ.
बाजारी कशी जाते?
अजय मिडा मी आहे ना मिडा मारू बर का. मला काका मला काका सोबत मार.
अगं बाई, तू सगळ्यांनी चार लागत नेसलं काय, कोसलं काय, टोचलं काय?
बरं,
अगं तुझी सुद्धा बोकाड.
मी माल घेतला ना रताळू
काय ए मावशीबाई, सगळ्या मुलींचा उपास होता. रताळ काय, रताळची मुळे सुद्धा घावली नाही, तू लवकर सापडला.
वेडी. हा सगळं भरेला रताळूचाच बाजार आहे.
अगं हे सगळे माणसं आहे.
माणसं नाही, हा वरचा पाला पाचोळा आहे.
हा
आपल्या दोघ हाताने असा बाजूला करायचा, तुलपती तसा रताळू भेटूया द्या. त्या बाबाकडे कशात नवीन डालगटी येईल मी नुसता पाला पिव्या वैले मुई आहे पोसायला ना.
त्या बाबाचा पाला पिवळा झाला. अगं चला ग.
आज दिवस गुरुवार, बाजार मथुरेचा. सोळाशेचा गवळी सीधा मार्ग सोडून आड मार्गाने चाललंय, जातो आणि त्यांचा मार्ग प्रतिबंध करत असतो.
ये हलवा,
थांबा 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 थांबा
या खवा, या लोणी,
थांबा.
या मावा, या कोणी लोणचं.
मवा
लेस का भाऊ खालचं? नाही, मी खालचं म्हणते. मोया आहे ना, मोया मोया खात नाही.
नो नो
केलेच नाही. मग एखादा लॉकडाऊन मध्ये परब नाही.
नो.
या कोणी दूध. हा मावशी, आग मावशी, आग मावशी, आग मावशी, आग मावशी ग, बिस्किट खाल्ले ग.
आधार का मोडून व
आग आग मावशी बोलले.
झालं का?
या बाबाची ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही. आनंद गेला, माझा हात धरला नाही, कवा लागते सोडायला सांग.
मग पहिले पहिले काही लागेल बेटा, नंतर आराम पडस, काहीच वाटत नाही. मग सवय पडली का मग काही वाटत नाही का हो?
बोलून डायरेक्ट आहे ना
आणि माझ्या नेमका जवळ
मन व्हिडिओ काढला ना मन माझा बाहेर नाही व्हिडिओ काढला बरोबर.
असं ओ म्हण माय हो मी मन चावेल जाईन बेटा.
अगं काय बोलले, अगं हात सोडायला सांग, आई पळू लागते ग.
बाबा नाही बाहेर कहू
असं ना? ए भाऊ, साखर बोलते वाटत काय येईल आज तू
कोण आहे बाहेर गाव बाहेर कोण?
का हो?
तुझी नामची ओळख नाही, पाळख नाही, घेणे नाही, देणे नाही, आईनी तेनी बोलणे नाही, चावणी नाही.
आई नाही ते नाही.
आला तुझ्या पुढचा हात धरला धरला तर धरला धरला की झाला तुटला. हो नाही, आई बी पण पाहिजे होतं मग त्याला.
मी आज सोडणार नाही, आज सोडणार नाही.
हा नको रे, असं नको करू रे, पोरले काय लागला रे, माय ना कधी नको रे, सोड रे, गरीब रे ती पोर. देख रे तुला वाकड दिन रे तिने, वाकड नको होऊ ना तू.
सोडू का?
हा हात सोड सोड, सोडला सोडला, चल जरा आडी हात धर ना, चामडा नाही तो का कातडा नाही का?
सोडून दिला. कुठं करायला लावतो? You shut up.
चटाकोरी काय होई, हात पाव तरी पाहिजे.
हे मावशे, अगं मी तुम्हाला अडवणार, तुम्हाला धमकी देणार कोण? मी तुमचा नवऱ्याचा डबल नवरा आहे.
का बरं घुमली आहे
नवऱ्याचा डबल नवरा म्हणजे नात्यानं कोण आला?
ये जरा
तुला हिजडा वाटलोय तुला?
नागपुडी फोडशी
तुला हिजडा वाटलोय का तुला?
तो भाऊ काही जळा आहे का सक्का
नो.
अय मावशी, अगं तू काही खाली घातलंय का नाही ग?
व बट मोके व म्हणा बारका.
ए मावशे, अगं माझी ओळख कर.
तू को तू वय का बरं भाऊ तुले मी वय का वय का रस्तावर
आ, आ, हा इकडं राजमाला राजमाला.
बरोबर. हा राजमाना रस्ताले हा, ती एक गाडी बी होती तिथून पा असं लाल लाल काहीतरी होता.
हा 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 हा.
डांबर टाकणार आहे ना, डांबर टाकून
तिने मायणी फाजल फोन नाही नामा टाकणार नाही. अगं मी इला पण केलं, इला पण केलं, इला पण केलं,
नको रे गरीब रे नको रे सुजेले तिने
इला पण केलं,
नको काही काम नाही ये
इला पण केलं. पाय केवढीशी एवढीशी तरी दमनी टाकत ती केवढीशी.
तरी बी दमनी मारत तू नको रे, किडा पडतील माय नाही तुले.
हा बायको पोरं सोरं
त्या बी मग त्या बी चांगला नाही फायबर ना किडा पडतील तुला माय नाही तुला तुला बी आणली ना
इला पण केलं, हा
तुला बी मग काही वांदा नाही.
इला पण केलं,
ते तर मोठे बाळ
इला पण केला,
अति मिळतो मला तुम्ही नको गरीब पोरी
इला पण केला, इला पण केला.
म्हणजे एवढी वेबसाईट चालली घर जायला तिथे माय मालनी करा मालनी करा.
अगं मालिनी कर नाही, या साऱ्यांच्या आधी मी तुला केलंय.
अय मावशीबाई, अगं तुला आपण केलं, तुला आपण केलं, तुला आपण केलं, तुला आपण केलं. अय मावशीबाई, जेव्हा तुला केलं तेव्हा तू काय करत होती?
मी जखमा होईल.
जप्प होते का? जप्प होते का?
मारू नको बरं त्या पोरले सांगता मी.